इमारत नवी मुंबई महानगरपालिकेची माननीय श्री महापौर साहेब असताना ही अस्तित्वात आलेली आणि संकल्पना माननीय गणेश नाईक साहेबांची होती साहेब. या सगळ्या एवढ्या सुंदर गोष्टी घडत असताना सुंदर असं हेरिटेज आपल्या नवी मुंबईमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन ऐरोलीला इथे बांधण्यात आलं. काम खूप खर्चिक होतं. मला असं वाटतं काही लोकांनी त्यामध्ये खिळा घालण्याचा पण प्रयत्न केला, पण माननीय गणेशजी नाईक साहेब यांनी ते पूर्ण करून दाखवलं, फक्त आणि फक्त आपल्या आणि आपल्या ह्या प्रेमापोटी. मी खरंच सांगेन साहेब, या सगळे बसलेले जे ज्येष्ठ नागरिक आहेत ना, त्यांचा मला आशीर्वाद आहे आणि ह्यांचा थेट आशीर्वाद तुम्हाला आहे. तुम्ही ज्यावेळी आम्हाला आवाज देणार त्यावेळी आम्ही सर्वजण एकमताने, तुम्ही हात वरती करून सांगा, आपण साहेबांच्या मागे आहोत का नाही?
हात वरती करा, हात वरती करा.
आपण सर्व साहेबांच्या मागे राहणार का नाही? साहेब, या सुंदरची जडणघडण होत असताना आमचं थोडंसं ज्येष्ठ नागरिक केंद्र आहे, ते थोडंसं आता मला असं वाटतं केंद्राची संख्या वाढली आहे आणि त्या संख्येसाठी आपण थोडंसं सहकार्य केलं तर ते आमचं केंद्र खरंच मोठं होईल. आता ह्या मंचावर बसलेले सगळे मान्यवर आहेत, मी सर्व मान्यवरांचा वेळ खरंच नाव घेऊन घेणार नाही, कारण काय होतं माहिती आहे, वारंवार त्या त्या गोष्टी सांगायच्या ते महत्व नाही, पण हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी आम्ही गेली 4 दिवस प्रयत्न करत होतो आणि आमचे प्रयत्न करत असलेले जे सहकारी अशोक सिंग आहेत किंवा असतील आमचे तानाजी कदम साहेब असतील, नडवळकर महाडेश्वर साहेब आणि आपण इथे बसलेले सर्व ज्येष्ठ नागरिक, कारण का आपल्याशिवाय हा कार्यक्रम अपूर्णच आहे. आणि माझी ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने एक विनंती आहे की आज आपला हा कार्यक्रम जो पार पडतोय हा संदीपजी नाईक प्रतिष्ठान यांच्या माध्यमातून हा पार पडतोय. ही छत्री नाही आहे, ही मायेची सावली देणारी एक ऊब आहे. जी ऊब तुम्ही तुमच्या मुलाला दिली आणि भविष्यकाळात तुम्ही ही ऊब आमचे महापौर साहेब असतील किंवा आमचे संदीपजी नाईक साहेब असतील त्यांना नक्की देशाल असा मी आशा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.